श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक सत्त्याण्णव, नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. डॉक्टर कुर्तकोटी यांनी सांगितलेल्या श्री महाराजांच्या आठवणी चैतन्य स्मरण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव यामधील पाहूयात. एक. माझे मनात उत्पन्न होणाऱ्या शंका मनोमन जाणून श्री महाराज त्यांची उत्तरे सहज बोलण्याच्या ओघात देत. याविषयी एक प्रसंग आठवतो. एकदा कोणीतरी मोठे अधिकारी गोंदवल्यास आले असता श्रींनी मोठ्या प्रेमाने त्यास प्रसादास बोलावले व त्यांचा मोठा मान मरातब केला. हे पाहून माझ्या मनात असा विचार आला की या साधू पुरुषांपाशी लहान मोठा, अधिकारी बिगर अधिकारी हा भेदभाव कशाला पाहिजे. ते गृहस्थ गेल्यावर महाराज मला म्हणाले, ज्या लोकांस जास्त संपत्ती, विद्वत्ता, योग्यता, अधिकार वगैरे प्राप्त होतात त्यास त्यांची लायकी पाहून परमेश्वरानेच दिलेले असतात. ज्या लायकीची कदर परमेश्वर करतो त्या लायकीची कदर करणे आपलेही कर्तव्यच आहे. दोन. एके दिवशी श्री महाराजांच्याकडे एक नवरा बायको व त्यांचा मुलगा असे तिघेजण आले. मुलगा बाप यांचे कडाक्याचे भांडण झाले व ते एकमेकास ठार करण्यासही तयार झाले होते. म्हणून त्या बाईने मोठ्या आशेने दोघांस महाराजांच्या समोर आणले. श्रींनी तास दोन तास त्या दोघांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची समजूत होईना. महाराज खांबास टेकून बसले होते व त्या खांबाच्या मागेच मी उभा होतो. त्यांची काही केल्यास समजूत होईना हे पाहून महाराज आपले डोके खांबाला तडातडा आपटून घेऊ लागले. हा विचित्र प्रकार पाहून सर्वच वातावरण फार गंभीर झाले. त्यावेळी श्रींनी चष्मा लावला होता व या प्रकारामुळे कपाळाला इजा होईल व चष्म्याच्या काचाही फुटून डोळ्यात व इतर ठिकाणी लागून भलताच प्रसंग ओढवेल म्हणून मी अगदी घाबरून गेलो. अर्थात मी महाराजांना काही बोललो नाही, बोलणे शक्यही नव्हते. मी जवळच असल्यामुळे श्रींनी मला हळूच सांगितले की त्यांना राग मुळीच आलेला नाही, तथापि डोके आपटण्याचा त्यांचा सपाटा सुरूच होता. त्याचा परिणाम होऊन पिता पुत्रामधील भांडण त्यावेळी मिटले. इतकेच नाही तर कायमचे मिटल्याचे बाईने मागाहून येऊन सांगितले. तीन नंबर. श्री महाराजांना दिवसा भेटावयास येणाऱ्या लोकांजवळ श्री नुसत्याच प्रापंचिक गोष्टी करतात असे वाटून सुरुवातीला मला खटकत असे, परंतु रात्री झोपण्याकरता बिछाण्यावर पडल्यानंतर त्या त्या वाक्यांची आठवण होऊन त्यात सर्व वेदांतच भरलेला आहे असे नंतर मला उमगू लागले. खरे म्हणजे श्रींकडे आल्यावरच शंकराचार्य काय म्हणतात ते मला नीट समजू लागले. शंकराचार्यांनी जे संस्कृतमध्ये लिहिले तेच महाराज मराठीत सांगत होते. बाहेरून दिसण्यात त्यांचे बोलणे भक्तिपर वाटे, परंतु आतून सर्व ज्ञानच होते.
फारच थोड्या लोकांना श्री काय बोलले ते समजत असे. चार. एकदा एक मनुष्य घाबऱ्या घाबऱ्याच श्रींकडे आला व म्हणाला, माझ्या अंगावर पाल पडली, हे चांगले का वाईट? श्री म्हणाले, चांगले झाले. त्यावर महाराज आपली थट्टा करतात असे वाटून त्यांनी अगदी काकुळतीने श्रींना पुन्हा विचारले, महाराज खरेच काय ते सांगा. त्यावर महाराजांनी बरोबर काय घडले ते सांगायला सांगितले. तेव्हा तो म्हणाला, भिंतीवरची पाल अचानक माझ्या पाठीवर पडली, मी घाबरून अंग झटकले, तेव्हा दुसरीकडे उडी मारून ती निघून गेली. त्यावर तुला लागले का असे श्रींनी त्याला पुन्हा विचारले. त्यावर त्याने नाही असे सांगितले. मग महाराज म्हणाले, तुला लागले नाही, तिलाही काही इजा झाली नाही, याऐवजी तू पालीवर पडला असतास तर काय झाले असते, ती चिरडली गेली असती असे तो म्हणाला. मग झाले ते चांगले नाही का झाले असे श्री महाराज म्हणाले. त्यावर तो निघून गेला. पालीचा स्पर्श झाला तर तो अस्पर्श अपशकून म्हणून पूर्वीच्या काळी स्नानही करीत असत. त्या संदर्भात त्या माणसाची भीती व शंका होती. श्री अशा गोष्टींना महत्त्व देत नसत असा डॉक्टर कुर्तकोटींचा या गोष्टीतील भावार्थ होता. पाच नंबर. गोंदवल्यास तीन चार वर्ष श्रींच्या सेवेत राहिल्यावर एकदा श्रींनी मला विचारले, मला काही लोक साधू म्हणतात, काही देव म्हणतात, तर काही भोंदू म्हणतात, तुला काय वाटते? यावर मी म्हणालो, मी येथे कोणाला साधू बनवायला आलो नाही, साधू बनायला आलो आहे. भूक, तहान, झोप वगैरे द्वंद्वाच्या पलीकडे जाण्याची, द्वंद्वातीत होण्याची इच्छा आहे. ती आपल्या सहवासात सहजच पुरी झाली. मला समाधान वाटले, कष्ट वाटतच नाहीत. मी बोललो तर अवज्ञा होईल, परंतु बोललो नाही तरी अवज्ञा होईल, म्हणून आपण विचारता म्हणून बोललो. पुढे आहे ती तात्यासाहेब केतकर यांचे मनोगत. एकोणीसशे एक साली ती भाऊसाहेबांचे श्री महाराज येऊन गेल्याचे सविस्तर हकीकतीचे पत्र आले. त्यावेळी मी बडोद्यास शिकत होतो. पत्र आलेल्या दिवसापासून श्रींचे दर्शन केव्हा होईल असे सारखे वाटे. त्याबरोबर ते दिसण्यात कसे असतील, वागण्यात कसे असावे, त्यांची उपासना कोणती असेल याबद्दल निरनिराळे विचार उलटसुलट मनात येत. ते कोणास बोलून दाखविता येईनात, पण मनात आल्याशिवाय राहीनात. ज्यावेळी एकोणीसशे चारमध्ये श्रींचे दर्शन झाले त्यावेळी मनात येत असलेले विचार किती थोटे होते असे झाले. त्यांच्या प्रथम दर्शनातच समाधान झाले. त्यांचे बोलण्यात, चालण्यात इतकेच नव्हे तर त्यांच्या नुसत्या पाहण्यात देखील इतका मोहकपणा होता की सारखे त्यांच्याकडे पाहतच राहावे असे वाटे.
परमार्थाचा काडीचाही गंध नव्हता. तरीसुद्धा त्यांचे तेज पाहून ती भाऊसाहेबांच्यामुळे आम्ही धन्य झालो असे वाटले. श्री महाराज ज्यास एकदा भेटले त्यास त्यांचा ओढा लागल्याशिवाय राहिला नाही. मग जेथे ती भाऊसाहेबांच्यासारखे शुद्ध आचरणाचे, पवित्र अंतःकरणाचे भेटले तेव्हाच ते श्रींचे होऊन गेले, यात नवल काय? श्री महाराजांनी चमत्काराला कधीच महत्त्व दिले नाही. कोणी एखादा चमत्कार त्यांचेबद्दल सांगितला तर दुसरे काही बोलणे काढून ते बोलू देत नसत. श्री महाराज मूर्तिमंत चमत्कार होते व आहेत. त्यांची प्रत्येक गोष्ट वरवर इतकी स्वाभाविक दिसे, परंतु ती वेळ होऊन गेल्यावर ती कशी काय झाली याचे आश्चर्यच वाटे. माझी खात्री आहे की असा एकही मनुष्य नाही की जो श्रींचे सहवासात राहिला आहे व त्यास मनोमन साक्ष पटली नसेल. प्रत्यक्ष ज्यास अनुभव आला आहे अशा मंडळींनी स्वतःबद्दलचे अनुभव मला सांगितले आहेत. ते सर्व लिहावयाचे म्हटले तर फारच लांबण लागेल व जे श्रींस खरोखर आवडत नव्हते ते मी लिहावे हे बरे नाही म्हणून लिहित नाही. श्री महाराजांचा मोठ्यात मोठा चमत्कार जर पाहावयाचा असेल तर विषयाचे आसक्तीत असलेल्या लाखो जीवास श्री रामनामाकडे वळवणे यासारखा सार्वजनिक चमत्कार दुसरा कोणता आहे? श्रींचे आजपर्यंतचे अनुभवावरून पुढे अमुकच होणार हे कोणासच सांगता आले नाही. श्रींची लीला आघात आहे. तेथे मी प्रत्यक्ष पाहिले आहे की लग्ने होण्याची ठरलेली असायची, पण कोणाचे लग्न कोणाशी होणार हे मुलामुलींचे आईबापासही ठाऊक नसावयाचे. पण त्या सर्वांची श्रद्धा अशी की श्री महाराज करतील ते हिताचेच आहे. माझे लग्न झाल्यावर ती भाऊसाहेबांनी श्रींचे दर्शन घेतले व उभे राहिले. त्यावेळी श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, तुम्ही येथे आला फार चांगले झाले. तुम्ही मुलाबाळांची आता काळजी करू नये, ती माझी आहेत. काय ते गोड शब्द माझे कानात अजून ते गुणगुणत आहेत. ती भाऊसाहेबांस गहिवरून आला व त्यांनी आपले डोके श्रीचरणांवर ठेवले व त्यांनी सांगितल्याप्रमाणे शेवटपर्यंत वागले. श्रींनी आम्हा सर्वांस लग्नाचे दुसरे दिवशी दहा मार्च एकोणीसशे चार शके अठराशे पंचवीस गुरुवारी लहान मंदिरात अनुग्रह दिला व आम्हास योग्यता नसता धन्य केले. काय ते श्री महाराजांचे प्रेम! त्यांचे दर्शन झाल्यावर व त्यांनी आपणास आपले म्हटल्यावर आता काही करण्याचे व मिळवण्याचे राहिले नाही अशी ज्यांची वृत्ती झाली असे ती भाऊसाहेब धन्य होत. ही जाणीव आम्हास होईल तो सुदिन. श्रीराम जय राम जय जय राम.